कोणतीही आर्टिफिशियल फुलं न वापरता आपल्या खऱ्या केसांपासून इतका सुंदर असा Ambada आपण घरच्या घरी घालू शकतो. कोणाचाच विश्वास नाही बसणार, पण हो, हा Ambada मी घरच्या घरी घातलेला आहे. अगदी बोटभर केसांपासून सुद्धा हा Ambada आपल्याला घालता येतो. ते कसं काय, चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Priyanka, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नवीन एक अशी मी Hairstyle तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि इतकी छान सुंदर अशी Hairstyle आहे ना, खरंच तुम्हाला नक्की आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त आणि फक्त आपण गुलाबाच्या पाकळ्या वापरून ही सुंदर अशी Hairstyle बनवणार आहोत, जी की तुम्ही थंबनेलवरती पाहिलीच असेल. अगदी सोपी आणि साधी अशी Hairstyle आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी बोटभर जरी तुमचे केस असतील ना लेंथला, तरीसुद्धा ही Hairstyle तुम्ही करू शकता अगदी चांगल्या पद्धतीने. सो प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या हेअरस्टाईलसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे रोजेस. तर इथे मी डार्क पिंक कलरचे रोजेस घेतलेले आहेत. तुम्हाला जे कोणते हवे असतील ते तुम्ही घेऊ शकता किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. तर आता सगळ्यात पहिला आपण या गुलाबाच्या पाकळ्या काढून घेऊयात.
तर शक्यतो ना फाकलेले गुलाब न घेता तुम्ही जर कळ्या घेतलात ना तर त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या खूप छान असतात, त्या दिसायला पण खूप छान दिसतात. तर इथे मी सगळ्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत आपल्याला लागणार आहेत अशा प्रकारचे हे मोती. अगदी मीडियम साईजचे हे मोती मी घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला युपिना लागणार आहेत. शक्यतो ना युपिन ही झिगझॅगवाली न घेता जर प्लेनवाली भेटली तर ना खरंच खूप बरं होईल, तर कारण की आपल्याला याच्यामध्ये हा मोती घालायचा आहे आणि झिगझॅगवाल्या ज्या युपिन आहेत त्याच्यामध्ये मोती घालायला थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे शक्यतो प्लेनवालाच घ्या. तर इथे मी युपिनांमध्ये मोती टाकून घेतलेले आहेत अशा पद्धतीने, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी तशा पद्धतीने. आता काय करायचं, आपण ज्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत ना त्यातल्या चार पाच पाकळ्या अशा एकामेकावरती ठेवून घ्यायच्यात आणि या पाकळ्या एकमेकांवरती ठेवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये ही ही जी युपिन आहे ती त्याच्यामध्ये सेंटरला बरोबर आपल्याला अशा पद्धतीने खोवून घ्यायचं आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे ना अगदी तशा पद्धतीने. तर ती पिन खोमसल्यानंतर बघा इथे छान असं एक फ्लॉवर तयार होतं आणि मध्ये जो मोती आहे ना तो सुद्धा खूप छान असा दिसतो पाकळ्यांमध्ये आणि छान प्रकारचं एक फूल तयार होतं. तर इथे भरपूर सारे असे फ्लॉवर्स मी तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. आता केस छान असे विंचरून घेऊयात. आता समोरून काय करायचं Hairstyle हे हा मोठा प्रश्न असतोच आपल्याकडे. तर आज मी तुम्हाला थोडक्यात दाखवते की समोरून मी ना आज सागरवेणी घालायचं ठरवलं, कारण सागरवेणीवरती ही जी हा जो Khopa आहे ना खरंच खूप छान दिसतो. तर समोरून जितकं तुम्हाला पार्टिशन हवं असेल, जिथून तुम्हाला पार्टिशन हवं असेल तिथून तुम्ही करून घ्या. तर मी सेंटरमधून थोडेसे केस असे पाठीमागे घेतलेले आहेत. आता इथे पाठीमागे घेऊन तीन पेड्यांची वेणी आपल्याला घालून घ्यायची आहे. तीन पेड्यांची वेणी एक दोन पेड घालायचे आणि त्यानंतर काय करायचं, थोडे थोडे दोन्ही बाजूचे केस घेत घेत आपल्याला ही सागरवेणी कंप्लीट करायची आहे. जर तुम्हाला सागरवेणी कशी घालायची हे माहीत नसेल तर त्यावरचा मी एक व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तिथे जाऊन तुम्ही बघू शकाल किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक देईन तुम्हाला. तर इथे बघा, जर तुम्हाला अंदाज येत नसेल पेड किती घ्यायचा केवढा घ्यायचा, तर अशा पद्धतीने एक बोट ठेवायचं आणि त्यानंतर दुसऱ्या बोटाने केस असे पाठीमागे घेऊन ते मधल्या पेढेमध्ये घेऊन त्याची वेणी बांधून घ्यायची. हीच प्रोसेस आपल्याला अगदी मानेपर्यंत वेणी येईपर्यंत आपल्याला ही परत परत करायची आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर थोडंसं व्हिडिओमध्ये थोडंसं लक्ष देऊन बघा, तुम्हाला इझिली समजून जाईल. आणि अगदी नाहीच समजलं तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता, तुम्हाला नक्कीच समजेल. आता ही वेणी ना पूर्ण मानेपर्यंत मी बांधून घेतलेली आहे. आता इथे खाली एक बो लावायचा आहे आणि आपल्याला ह्याची छान अशी पोनी बांधून घ्यायची आहे. तर ती आजची जी Hairstyle आहे ना आपली, ती एकदम मानेवरती आपल्याला घालायची आहे, त्यामुळे इथे मानेवरतीच मी रबर बांधून घेतलेला आहे आणि छान अशी पोनी बांधून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे डोनट लावायचा आहे, तर इथे मीडियम साईजचा एक डोनट मी घेतलेला आहे आणि तो पोनीमध्ये अशा पद्धतीने फिट करून घ्यायचा. आता इथे माझे जे केस आहेत ते थोडेसे मीडियम आहेत, पण जर तुमचे खरंच खूप शॉर्ट केस असतील, फक्त बोटभर केस असतील ना, तर काय करायचं आणि तर हा Khopa कसा घालायचा ते सांगते तुम्हाला. इथे बघा, फक्त आपल्याला ह्या डोनटमधून केस आपले बाहेर काढायचे आहेत आणि जर डोनटमधून सुद्धा केस बाहेर येत नसतील ना, तर फक्त तिथे डोनट आपल्याला सेट करून घ्यायचा युपिना वगैरे लावून आणि त्याच्यावरती अशा प्रकारची एखादी जाळी लावून घ्यायची, म्हणजे आपला जो Khopa आहे ना तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. आता जर मोठे केस असतील तर बघा, डोनटमधून केस बाहेर काढून घ्यायचे, डोनट इथे व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा आणि आता या डोनटवरती हे जे केस आहेत ते पूर्णपणे पसरवून घ्यायचे, छान असा रबर लावून घ्यायचा आणि ते सुंदर असा आपला Khopa तयार होतो. आणि उरलेले जे केस बाजूने आहेत ते आपल्याला दोन्ही बाजूला ट्विस्ट करून पूर्ण खोप्याच्या बाजूने ते व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे आहेत. आणि आता इथे बघा Khopa तयार झालेला आहे. आता दोन्ही पद्धतीचा Khopa मी तुम्हाला सांगितला, जर शॉर्ट केस असतील तरीसुद्धा तो Khopa तुम्ही कशा पद्धतीने घालू शकता आणि लॉंग केस जर असतील तर त्या पद्धतीचा सुद्धा Khopa मी तुम्हाला इथे सांगितलेला आहे. तर इथं जर तुमचे केस खूप पातळ वगैरे असतील आणि आतमधला जर डोनट वगैरे दिसत असेल किंवा जाळीमधून डोनट दिसत असेल तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही, कारण हा जो Khopa आहे तो पूर्णपणे फुलांनी आपण कव्हर करून घेणार आहोत. तर इथं आपला सुंदर असा Khopa तयार आहे, वेणीसुद्धा खूप छान दिसते. आता फुलं लावून छान असा हा Khopa कव्हर करून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा सेंटरला फूल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा सेंटरला फूल खूप छान असं दिसतंय. आता थोडासा आपल्याला पाठीमागचा अंदाज येत नाही, तर त्यासाठी काय करायचं, समोर एक आरसा ठेवायचा आहे, पाठीमागे एक आरसा ठेवायचा आहे आणि एका हाताने असा थोडा थोडा अंदाज घेत घेत पाठीमागे आपल्याला ही फुलं पूर्ण खोप्याभोवती लावून घ्यायची. जर तुमच्या मदतीसाठी दुसरं कोणी असेल तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता, पण जर खरंच तुमच्या मदतीसाठी कोणीच नसेल तिथे तर तुम्ही मग ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. समोर एक आरसा ठेवायचा, पाठीमागे एक मोठा आरसा ठेवायचा आणि समोरच्या आरशामधून पाठीमागच्या आरशात बघत बघत थोडंफार अंदाज घेत घेत ही जी फुलं आहेत ती पूर्ण खोप्याभोवती व्यवस्थित अशी कव्हर करून घ्यायची आहेत आपल्याला.
तर इथं बघा, फुलं लावत असताना आपला जो केसांचा थोडासा पार्ट आहे ना तो थोडा थोडा असा मधून मधून दिसला पाहिजे, जेणेकरून हा जो Khopa आहे तो आपला रिअल वाटेल. नाहीतर काय वाटेल मग आपण जो आर्टिफिशियल जो Ambada लावतो ना अगदी तशा पद्धतीचं वाटेल. त्यासाठी मग काय करायचं, थोडासा केसांचा भाग इथे दिसू द्यायचा आहे आणि समोरच्या बाजूला दोन असे बट सोडायचे आहेत जे की आपल्याला कर्ल करून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकाल सुंदर असा Ambada आपला तयार होतो आणि अजिबात वाटत नाही की हा रिअल केसांचा आणि रिअल फुलांचा Ambada आहे. अगदीच जर कोणी अचानक पाहिलं ना तर नक्कीच त्यांना असं वाटेल की हा आर्टिफिशियल Ambada तुम्ही घातलेला आहे. आणि हा Ambada जितका पाठीमागून छान दिसतो ना तितकाच पुढून सुद्धा खरंच खूप छान दिसतो. तर हा Ambada तुम्ही अगदी छोट्या मोठ्या कोणत्याही कार्यक्रमासाठी, अगदी हळदी कुंकवापासून ते लग्न सराईपर्यंतच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये हा Ambada तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. खूप छान आणि सुंदर दिसतो.
तर ही होती आजची Hairstyle. I hope तुम्हाला ही Hairstyle नक्कीच आवडली असेल आणि जर Hairstyle आवडली असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हे सुद्धा सांगा की तुम्हाला नेक्स्ट Hairstyle कोणती बघायला आवडेल. सो व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, प्रिया स्वप्नवेल म्हणून माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे इंस्टाग्रामला, तर तिथे सुद्धा मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.